Good morning विद्यार्थी मित्रांनो. जर संध्याकाळी बघत असाल तर good evening. Today we are going to learn some new concept. म्हणजे आपण काही नवीन कन्सेप्ट शिकणार आहोत. वास्तविक ह्या कन्सेप्ट तुम्ही आधी बघितलेल्या आहेत, already you have learn them. ह्या तुम्ही चौथी पाचवीच्या ह्याच्यात शिकलेल्या असाल, परंतु these concept now you are going to use in fifth standard, sixth, seventh, eighth and onwards. Okay, all standard you need to learn this. म्हणजे पुढील सर्व इयत्तांसाठी तुम्हाला ह्या कन्सेप्ट फायद्याच्या ठरतील. ठीक आहे. मग याच्यामध्ये काय आहे तर याच्यामध्ये इव्हन नंबर आहे आजच्या कन्सेप्टमध्ये, ऑड नंबर आहे, प्राईम नंबर आहे आणि को प्राईम आहे. मग यालाच आपण मराठीतून म्हटलं तर समसंख्या, विषमसंख्या, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या आज आपण पाहणार आहोत. चार पैकी जर वेळ वाढलाच तर आपण दोनच बघू. याचे आपण चार पार्ट करणार आहोत. कशासाठी? <clears throat> We are going to make four parts. आणि या कन्सेप्टमध्ये I am going to teach you not only the concept but also some kind of new principles. मी तुम्हाला काही नवीन प्रिन्सिपल समजून सांगणार आहे that are very useful in all examples, all exams, सगळ्या परीक्षांमध्ये उपयुक्त ठरतील. त्याच्यामधल्या ट्रिक सांगणार आणि ह्या सगळ्या नंबर्सचे काही ऍप्लिकेशन rules सांगणार आहे. याचे rules सांगणार. Rules असे असतील की सम म्हणजे इव्हन आणि ऑड नंबरची जी बेरीज आहे, इव्हन आणि ऑड नंबरचं ऍडिशन आहे ते काय येतं, ते इव्हन येतं. अशा प्रकारचे वेगवेगळे rules आहेत, ते मी तुम्हाला सगळे समजून सांगाल. सगळे होणारे पार्ट्स ह्याच्यानंतरचे तुम्ही कंप्लीट बघायचे. एक एक करून आपण ह्याची टर्म समजावून घेऊ. ठीक आहे. One by one we are going to learn the terms. Now today the first concept is even number. ठीक आहे. मग इव्हन नंबर समसंख्या. समसंख्या म्हणजे काय तुम्ही आधी बघितलेलं असतील, थोडं रिवाइज करू. बघा, the digits, कोणते digits? Zero two four six eight. हे जे पाच नंबर आहेत, हे जे पाच डिजिट्स आहेत, when they are in the unit place, जेव्हा ते जेव्हा ते एकक स्थानी असतील, कोणत्या स्थानी असतील? हे नंबर शून्य दोन चार सहा आठ हे एकक स्थानी असल्यानंतर जी संख्या तयार होते तिला इव्हन नंबर किंवा तिला समसंख्या म्हणतात. When these digits are in the place of unit or in unit place, the number formed is called as a even number किंवा समसंख्या म्हणतात. ठीक आहे. मग I have given two examples here. मी इथं दोन तीन एक्झाम्पल्स ठेवलेले आहेत. बघा, पहिलं एक्झाम्पल आहे, is it even number or odd number?
Is it even number? Yes, it is even number. कसा बघा, लुक ऍट it's, ह्याच्या युनिट प्लेस कडे लक्ष द्या. What is the number in unit place? It is four. So this is the number out of even number. जेव्हा शून्य दोन चार सहा आठ पैकी कोणताही नंबर हा युनिट प्लेस मध्ये असेल, the number form, the whole number form is called as a even number. हा सगळा इव्हन नंबर झाला. मग now look at this three digit number. ह्याच्यामध्ये युनिट प्लेस कडे लक्ष द्या. युनिट प्लेस मध्ये आहे six. So it is also it is also even number. This is also even number. हा सुद्धा इव्हन नंबर आहे, कारण याच्या युनिट प्लेस मध्ये काय आहे? याच्या एकक स्थानी काय आहे? सहा आहे. काय एकक स्थानी? सहा. ओके, ठीक आहे. मग now the last one example you have to look here. Nine hundred forty seven, nine hundred forty seven. Look at its unit place. Is it a even number or odd number? कोणता आहे? इव्हन आहे का ऑड आहे? सम आहे का विषम संख्या आहे? ही विषम संख्या आहे का? कारण seven is not from two four six zero and eight. ह्या दोन चार शून्य सहा आठ पैकी नसलेला नंबर इथे आहे सात, म्हणजे हा या ठिकाणी असणारी विषम संख्या आहे. त्याच्यामुळे जो नंबर तयार होतो तो सुद्धा विषम आहे. हा नंबर कोणता आहे? विषम आहे. ठीक आहे, हे आपल्याला यांच्या युनिट प्लेसवरनच समजतं. ओके, तीन एक्झाम्पल्स आपण बघितले, आता आणखी एक्झाम्पल्स आपण पाहणार आहोत. ओके, चला बघा, हा रूल जो होता पहिला तो आपण चेक केला की डिजिट प्लेस मध्ये जे डिजिट्स आहेत ते युनिट प्लेस मध्ये दोन चार शून्य दोन चार सहा आठ पैकी असेल तर सम होतो. ठीक आहे, आणखी दोन एक्झाम्पल्स ठेवतो. समजा शेहेचाळीस हजार चारशे सहासष्ट शहात्तर. ठीक आहे, शेहेचाळीस हजार चारशे शहात्तर हा नंबर सम आहे की विषम आहे? Is it even or odd? Even आहे की ऑड आहे हा नंबर? याच्या शेवटच्या याच्याकडे बघा, इथं दोन चार सहा आठ पैकी अंक आहे का? हो, मग हा इव्हन नंबर आहे, ऑड नाही. ठीक आहे, पुढचा आणखी एक एक्झाम्पल घेऊ. हम्म हा नंबर कोणता आहे बघा, इथल्या थ्री सोडल्या, हे सोडल्या, इव्हन आहे की ऑड आहे? सम आहे की विषम आहे? यस, हा विषम आहे, कारण याच्या एकक स्थानी असणाऱ्या अंकाकडे बघा, शून्य दोन चार सहा पैकी नाही, तो आहे एक तीन पाच सात पैकी किंवा नऊ पैकी. म्हणजे काय, वन थ्री फाय सेवन आणि नाईन याच्यापैकी जर युनिट प्लेस मध्ये असेल, out of these number five numbers, when one digit is in the place of unit place, it is called as a odd number. It is a odd number. Okay, it is a odd number. Understand? आता आपण इव्हन आणि ऑड समजावून घेतले किंवा आपण फक्त इव्हन समजावून घेतला. Now we are going to learn the Most important thing for this number, दिलेला नंबर जो गिवन नंबर आहे हा इवन आहे की ऑड आहे हे आपण पाहिलं. हा समजा इवन आहे, याचा आणखी एक बेसिक प्रिन्सिपल आहे याचा, किंवा याचा एक गुण आहे. याचा एक गुण कोणता आहे की याला टू ने डिवायडेशन केलं, when it is divisible by two the remainder किंवा the remainder is zero. खाली जो उरतो तो झिरो. म्हणजे याला दोन ने भाग दिला असता, ह्याला जर आपण दोन ने भाग दिला, when it is divided by two, two one जा टू, झिरो, फोर आला खाली, टू टू जा फोर, खाली किती आला zero. When the given number is divisible by two, the remaining or remainder remainder is zero. जेव्हा दोन ने पूर्ण भाग जातो त्यावेळी खाली शून्य उरतो. कोणतीही संख्या जिला दोन ने भाग गेला आणि खाली शून्य उरला, ठीक आहे, इथं बाकी शून्य उरली की ह्याला इवन नंबर म्हणतात, ह्याला म्हणतात इवन नंबर. अंडरस्टँड? दोन ने पूर्ण भाग जाणारा अंक समसंख्या असते. ठीक आहे, आणखी एक एक्झाम्पल आपण घेऊ, एक एक्झाम्पल घेऊ, आठ चार सहा. Is it a is it a even number? हा दिलेला जो नंबर आहे चार सहा आठ चार सहा, eight hundred forty six, is it a even number? Yes, it is even number. हा, the another concept you have to use, आणखी एक रूल आहे, दोन ने याला डिव्हिजिबल डिवाइड करून पहा, हा डिवाइड करून पहा काय येतंय. टू फोर जा एट, मायनस केला, ठीक आहे, झिरो, फोर खाली घेतला, टू टू जा फोर, ओके, मायनस झिरो, हा सिक्स खाली आला, टू थ्री जा six, okay, zero. What is the remainder? काय उरलेला आहे? उरलाय झिरो. म्हणजे the given number is divisible by zero and the remainder किंवा remainder is zero. Divisible by two, दोन ने भागल्यानंतर जर झिरो उरत असेल तर the given number is even number. Okay, दिलेली संख्या ही समसंख्या असते जेव्हा तिला दोन ने पूर्ण भाग जातो. ठीक आहे, दोन प्रिन्सिपल्स आपण बघितले. आता आपण विषम संख्या पाहणार आहोत. चला विषम संख्या पाहू. आता आपल्यासमोर जो नंबर आहे, नवीन कन्सेप्ट आपण पाहत आहोत, the new concept we are looking for. बघा, the first concept we followed that even number, आधीची होती समसंख्या आपण समजून घेतली. आता विषम संख्या पाहणार आहोत. विषम संख्येमध्ये एक वैशिष्ट्य असतं ऑड नंबर मध्ये, The difference is that at unit place it is not two, zero, four, six or eight. In unit place there will be किंवा तिथं असेल वन, थ्री, फाईव्ह, सेवन आणि नाईन. तुम्ही याआधी शिकलेला असाल, you already know this, परंतु आपण थोडी रिव्हिजन करत आहोत, काय हरकत नाही, सोपा असेल तरी काय अडचण नाही. एक तीन पाच सात नऊ ही संख्या ही संख्या याच्या एकक स्थानी असते, युनिट प्लेस मध्ये असते. ठीक आहे, मग इथं दिलेलं आहे बघा, the digits one three five seven nine are in unit place, ते युनिट प्लेस मध्ये असतात. ठीक आहे, आणि दुसरं प्रिन्सिपल, मग आता आपण आधी एक्झाम्पल बघू. इथं three examples I already written. बघा काय आहे, look at the first one, पहिल्या एक्झाम्पल कडे बघा and seriously look at its unit place. ठीक आहे, what you काय दिसतंय तुम्हाला, what you find out, there is seven number in a unit place. So as stated that when the digit in unit place is out of one three five seven nine, हा जो दिलेला नंबर आहे हा काय आहे, विषम क्रमांक आहे. जेव्हा एक तीन पाच सात नऊ यापैकी कोणताही अंक हा एकक स्थानी असेल तेव्हा तो विषम संख्या असेल. पुढे दोन नऊ नऊ म्हणजेच दोनशे नव्याण्णव म्हणजेच two hundred ninety nine. When two hundred ninety-nine, you have to look only at the unit place, you will find out it is nine. So this is also an odd number. जर त्याच्या एकक स्थानी नऊ अंक आहे तर ही संख्या विषम संख्या आहे. काय आहे? विषम संख्या. ठीक आहे, कन्सेप्ट खूप सोपी आहे. ओके, पुढे now the next number is nine hundred ninety-eight, which is the number nine hundred ninety-eight. Now look at its unit place again. Is it out of one, three, five, seven, nine? No, it is a different number. It was zero, two, four, six, eight. Mug this is eight. So it is obviously not the odd number. <clears throat> हा <clears throat> ही विषम संख्या नाही, ही समसंख्या आहे. कारण ह्याच्या एकक स्थानी एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ पैकी नंबर आहे. जेव्हा याच्यापैकी असेल तेव्हा ही समसंख्या असेल. सम आहे म्हणजे विषम नाही. ओके, ठीक आहे, ही विषम नाही. The next number I have written, मग कोणता आहे? सिक्स्टी सिक्स. हा सम आहे की विषम आहे सांगा. याच्या एकक स्थानी बघा काय आहे, हे आहे एकक स्थान, हे आहे दशक स्थान. एकक स्थानी सहा आहे म्हणजे शून्य दोन चार सहा आठ पैकी आहे, आणि तो एक एक तीन पाच सात नऊ पैकी आहे का? नाही. म्हणजे ही सुद्धा इव्हन नंबर आहे, ऑड नंबर नाही. ऑड आहे का? No, it is not odd number. Okay, understood. आणखी दोन एक्झाम्पल्स मी देतो. ठीक आहे, किंवा आणखी दोन एक्झाम्पल्स देताना आपण काय करू, हे जे प्रिन्सिपल आहे हे असंच ठेवू. ठीक आहे, <clears throat> बघा इथं घेतो, एवढा मोठा नंबर दिलेला आहे, काय अडचण नाही, फक्त त्याच्या युनिट प्लेसमध्ये बघा, बघा त्याच्या युनिट प्लेसमध्ये सेव्हन आहे. हा ऑड आहे का इव्हन आहे? ऑड आहे की इव्हन आहे काय सांगा? हा ऑड नंबर आहे. आणखी एक नंबर देतो, हा सगळा नंबर बघा, सांगा ह्याची युनिट प्लेस बघा, सम आहे की विषम आहे? इथं जर आठ आला या सात पैकी आहे का? नाही, म्हणजे हा सुद्धा काय आहे? हा इव्हन नंबर आहे, ऑड नाही. ओके, ऑड नाही. ही समसंख्या आहे, ही आहे सम, ही आहे विषम. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल सर हे तर समजून सांगितलं, मग एवढ्या वेळा हे रिपीट कशाला करायचं? आता सांगतो कशाला करायचं. <clears throat> आता मी जे एक्झाम्पल देणार आहे त्याच्याकडे नीट बघा. ठीक आहे, <clears throat> एक एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. एक आपण घेतलाय <clears throat> एक इव्हन नंबर <clears throat> आणि एक ऑड नंबर. ओके, एक इव्हन एक ऑड, बघा काय घेतलंय, आठ आणि एक ऑड घेतलाय सात. याची बेरीज काय येते? What is the addition of eight plus seven? काय आहे? It is fifteen. Fifteen कोणता नंबर आला? ऑड आहे का इव्हन आहे? <clears throat> हा ऑड आहे. एक इव्हन नंबर आणि एक ऑड नंबरची ऍडिशन येते ऑड. काय येते? ऑड. मग हे आणखी कसं सांगता येईल? एक समसंख्या आणि एक विषम संख्या, सम अधिक विषम बरोबर येते विषम. सम अधिक विषम बरोबर येते विषम. ठीक आहे, कशी? सम बघा दोन, विषम बघा तीन, दोघांची बेरीज किती आले? विषम पाच आली. म्हणजे सम आणि विषम जर विषम असतील तर आता मोठी संख्या सांगतो, आता ते कशासाठी ते पण समजून सांगतो. समजा तुम्हाला एक मोठी संख्या दिलेली, बघा बरं का, हम्म नऊ चार पाच सात आठ चार तीन दोन हम्म अधिक चार पाच सहा तीन चार आठ सात दोन. ठीक आहे, आता तुम्ही एवढ्या याची बेरीज करून उत्तर काढणार आहात का? जर तुम्हाला चार ऑप्शन दिलेत, if four options are given and you are trying or you are starving, तुम्ही झटत आहात कशासाठी? याची बेरीज करण्यासाठी. हा हा no need to do it, just go on the principle, look at this unit place, या दोघांच्या याच्यावर जा, हा सुद्धा आहे सम, हा सुद्धा आहे सम, इवन आणि इवन, इवन आणि इवनचे काय होणार? इवनच येणार. किती येणार? चार येणार. अरे जर इवन आणि इवन असेल तर ऑप्शन मध्ये जर तीन ह्याच्यामध्ये ऑड दिलेला असेल तर ते निघून जातील की नाही, आणि उरलेलं तुमचं उत्तर असेल.
ओके, मी काय म्हणलं लक्षात आले? त्यांनी तुम्हाला एकाच आन्सरमध्ये चार दिला किंवा एकाच आन्सरमध्ये एकच ह्या दोघांच्या युनिट प्लेस मधलं शेवटच्या ह्याच्याकडे बघायचं. जर तिथं तुम्हाला <clears throat> दोन आन्सरमध्ये इव्हन नंबर असतील आणि दोन मध्ये ऑड असतील, दोन मध्ये समसंख्या दिल्या आणि दोन मध्ये विषम, तर तुम्ही समजायचं ह्या दोघांच्या याच्यामध्ये इव्हन नंबर येणार आहे, त्याच्यामुळे ऑड नंबरचे दोन ऑप्शन आधीच कट करायचे. अंडरस्टूड? जरी तुम्ही आठवीला असाल, पाचवीला असाल, any scholarship, any competitive exam you are following, you have to just look at its unit place, then the tens place, then the hundred place. But the basic principle is that when the one number is even and other number is even, both even and even forms even. But when one number is odd and other number is odd, what happened? I am going to show you. बघा, <clears throat> odd आणि odd, ठीक आहे, काय होतंय? तीन अधिक पाच काय येतं? ऑड. हा पण ऑड आहे, हा पण ऑड आहे. तीन अधिक पाच किती आला? आठ आला. काय आला? ऑड आणि ऑडचा काय होतो? इव्हन होतो. ऑड आणि ऑडचा इव्हन होतो. कसा होतो? कारण ह्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा आला आणि ह्याच्यात एक एक्स्ट्रा आला, तो एक आणि एक मिळून दोन झाले, म्हणजे तो परत झाला सम. एक विषम आणि दुसरी विषम म्हणजे विषम अधिक विषम बरोबर होते सम. विषम अधिक विषम बरोबर होते सम. समजलं? अशा प्रकारचे rules आहेत, इंटरेस्टिंग आहेत. आपण ते सगळे rules ह्याच याच्यामध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, मग पुढचे जे दोन नंबर्स आहेत ते लागल्यास पुढच्या भागात बघू. आता आपण इव्हन आणि ऑडचे काही rules बघू. चला, आता आपण एक डिव्हिजिबिलिटी टेस्ट पाहणार आहोत. ही आपली ऑड नंबरची बघायची राहिली होती. बघा काय आहे, हा सुद्धा एक रूल आहे. जेव्हा the given number, समजा आपल्याला गिवन नंबर सेव्हन्टी सेव्हन आहे, हा दिलेला आहे, दिलेला नंबर सत्याहत्तर आहे, आणि is it divisible by two or what will be the remainder, काय उरणार आहे? हा पूर्ण कंप्लीट डिव्हिजिबल आहे का दोनने? ही टेस्ट आहे, ही इव्हन नंबरची आहे. जर तो इव्हन नसेल तर ऑड असेल, काहीतरी रिमेनिंग राहिल्यावर. बघा याला डिवाइड करून बघू, हा डिवाइड करू म्हणजे टू थ्री जा सिक्स, ओके, मायनस केला वन, खाली वन आला, वरनं सेव्हन्टीन घेतले, सेव्हन घेतले झाले सेव्हन्टीन. आता टू एट जा सिक्स्टीन, मायनस केला, परत वन आला, इथं झिरो आला. म्हणजे आता ह्याच्या पुढे हा रिमाइंडर जर याच्यापेक्षा लहान आला रिमाइंडर, तर हा असाच राहील, शिल्लक राहिला. म्हणजे इथं शून्य आला का? नाही आला, एक उरला. मग हीच आहे test. When divided by two, when the given number is divided by two, the remainder is one. जेव्हा दोन ने भागलं आणि उरलेला अंक वन असेल तर the given number is odd number, तो दिलेला नंबर ऑड असेल. अंडरस्टँड? समजले? जर दिलेला नंबर ह्याला दोन ने भागले आणि उरला एक, तर तो ऑड नंबर आहे. ठीक आहे, आणखी एक एक्झाम्पल आपण बघू. हम्म एक एक्झाम्पल बघू.
बघा बरं, ठीक आहे. चला आता याला भागाकार करायचा, दोन्ही भागायचे. मग याला शून्य दिला. आता या दोघांचा विचार करा, एकला भाग जात नव्हता म्हणून शून्य दिला. ठीक आहे. The one is not divided by two, so that's why I have given, किंवा वरती as per the rule we given zero, वरती शून्य दिलाय. आणि आता दोघांचा एकत्रित विचार करा, sixteen sixteen divided by what, two eight जा सिक्स्टीन. ठीक आहे. मग इथं आला सिक्स्टीन मधून गेले झिरो, सेवन उरला खाली, वरतून आता कितीचा भाग जाईल, टू थ्री जा सिक्स. ओके, मायनस वन गेला, हा रिमाइंडर आलेला आहे वन. म्हणजे the given number one sixty seven is odd number. कसा आहे? Odd number. Understand? आपण आता डिव्हिजिबिलिटी टेस्ट पाहिल्या त्याच्या, आणि त्याच्यानंतर युनिट प्लेस मध्ये one three five seven nine असेल तर तो दिलेला नंबर ऑड नंबर असतो हे बघितलं. आता आपण त्याचे rules बघू. ठीक आहे, चला rules पाहू. बघा आपल्यासमोर आता आपण rules लिहिलेले आहेत. तीन रूल आपल्याला चेकआउट करायचे आहेत, हे बरोबर आहेत का? पहिला रूल आहे इवन इवन इवन, म्हणजे जर दोन इवन असतील, ई ई ई म्हणजे काय, सम सम. बघा मी एक समसंख्या घेतो चार, दुसरी समसंख्या घेतली चार, ह्यांची बेरीज काय येणार आहे आठ. म्हणजे हा इवन आहे, हा इवन आहे, आलेला सुद्धा इवन आहे. समसंख्या अधिक समसंख्या उत्तर समसंख्या, हा पहिला नियम आहे. <clears throat> These are very interesting rule and they are helpful in addition and subtraction when the numbers are greater than five, six, seven, eight digits. Okay, सात आठ अंकी ज्यावेळी नंबर्स असतात त्यावेळी ह्यांचा खूप उपयोग होतो. ठीक आहे. <clears throat> मग समसंख्या आणि समसंख्या यांची बेरीज काय आली, समसंख्या. ठीक आहे, हा पहिला रूल आपण चेकआउट केला, बरोबर आहे. दुसरा रूल आता बघू, हा आहे इवन आणि ऑड, म्हणजे ई अधिक ओ बरोबर आहे ऑड. ठीक आहे, मग ई म्हणजे काय, सम अधिक विषम बरोबर येणार आहे विषम. ठीक आहे, करून बघू. इथं चार घेऊ आणि इथं पाच घेऊ, ही सम आहे, ही विषम आहे. छोटे छोटे उदाहरण घेतोय, the small digits we took. हा, मग चार आणि पाच किती झाला, नऊ. नऊ सम आहे का, नाही, तो काय आहे, विषम. म्हणजे समसंख्या even plus odd is answer odd. ठीक आहे, okay, understand. Now the next concept, दोन rules आपण चेकआउट केले. पुढचा rules आहे तिसरा rule, odd plus odd is even, O plus O is E, O O E असंही म्हणता येईल. ठीक आहे, ओके, काय म्हणणार, ऑड घेतोय. ठीक आहे, चला, five plus five is ten. Okay, बरोबर? पाच प्लस पाच, हा पण विषम आहे, हा पण विषम आहे, दोघांची बेरीज केली सम आली. किंवा तीन अधिक तीन काय झाली? दोन ऑड सहा, किंवा सात अधिक सात बरोबर आले चौदा, किंवा नऊ अधिक नऊ बरोबर आले अठरा. ठीक आहे, ऍडिशनचे जे नियम होते ते आपण बघितले. आता आपण सबट्रॅक्शनचे नियम बघू. ठीक आहे, चला सबट्रॅक्शनचे बघू. आता आपण rules सबट्रॅक्शनचे rules पाहणार आहोत. ठीक आहे, the rules relating to subtraction for even number आणि ऑड नंबर. इथे मी आता त्याचा आन्सर दिलेला नाही. सम आणि विषम यांची वजाबाकी किती, इव्हन आणि ऑडची वजाबाकी काय. समजा एक इव्हन मी घेतलेला आहे आठ आणि एक ऑड घेतलाय पाच, तर येणारा काय? इव्हन मधून ऑड मायनस केला काय येतोय बघा, याच्यातनं आला तीन. तीन काय आहे? Odd. Even minus odd is odd. ठीक आहे, इव्हन मधून जर ऑड वजा केला तर उत्तर ऑड येतं. ओके, हा हे जे प्रिन्सिपल्स आहे, हे जे rules आहेत, it is very useful in big subtraction. ठीक आहे, मोठमोठ्या डिजिटच्या सबट्रॅक्शन्स मध्ये यांचा खूप उपयोग होतो. आपण शेवटी बघायचं, त्यांच्या युनिट प्लेस चेक करायच्या, युनिट प्लेस मधून मायनस करायचं, बरोबर उत्तर सापडतं. मोठ्याला सबट्रॅक्शन करत बसायची गरज पडत नाही. हम्म पुढचं इव्हन आणि even, even minus even, मग सम वजा सम. आता आठ वजा सहा काय येणार रे? आठ मधून सहा ही समसंख्या गेली, ही पण सम आहे, ही पण इव्हन आहे, ही पण इव्हन आहे, आलेलं उत्तर इव्हन आहे. सम आलेलं उत्तर इव्हन आहे. अंडरस्टूड? म्हणजे जर इव्हन मधून सम मधून सम वजा केली तर उत्तर समच येतं. ओके, सम येतं, आलं लक्षात? चार आधीचे तीन rules, हे नंतरचे दोन rules. आता आपण त्याच्या मल्टिप्लिकेशनचे रूल बघू आणि नंतर व्हिडिओ थांबवू. Now some are the multiplication rules. आता पुढचे काही नियम आपण, तीन नियम आहेत मल्टिप्लिकेशनचे, बघा यांचे बघू. पहिला नियम आहे even into even, what will be the answer? काय येईल? इव्हन गुणिले इव्हन. एक्झाम्पल घेतो सरळ सरळ, दोन गुणिले दोन काय येत आहे? चार. म्हणजेच काय आला? इव्हन. म्हणजेच काय आला? सम. ओके, दोन समनचा गुणाकार समच येतो. आणखी एक एक्झाम्पल देतो. समजा अं, एक मिनिट, सहा गुणिले सहा, दोन्ही सम आहेत, उत्तर बारा आलं. ओके, त्याच्यानंतर सम समचा गुणाकार समच, तसं सम इव्हन इव्हनचं मल्टिप्लिकेशन इव्हन. मग आता ऑडचं ऑड, ऑड ऑड गुणिले काय येणार? एक्झाम्पल घेऊ, हे एक्झाम्पल इथं थांबवतो. तीन गुणिले तीन किती येत आहे? थ्री मल्टिप्लाइड बाय थ्री, हा पण इव्हन आहे, हा पण इव्हन आहे, किती आलेला आहे? सिक्स. म्हणजे दोन ऑड, सॉरी हा ऑड आहे, हा ऑड आहे, दोन्ही ऑड आहेत आणि त्यांचं उत्तर आलेलं आहे इव्हन. ओके, आणखी एक घेऊ, सात गुणिले सात, सेवन मल्टिप्लाइड बाय सेवन, हा सुद्धा ऑड नंबर, हा सुद्धा ऑड नंबर, पण आन्सर आलेला आहे फोर्टीन, म्हणजे ते आलेलं आहे सम. काय आले? सम. दोन समचा गुणाकार सम, दोन विषमचा गुणाकार समच. ओके, हा रूल घातांकामध्ये खूप महत्वाचा आहे. घातांक ज्यावेळी आपण शिकू तेव्हा त्याच्यामध्ये खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, <clears throat> okay. हा काय आला चौथा सम. ओके, चाल आपण बघितलं दोन समचा गुणाकार चार आला. आता आणखी एक उदाहरण घेऊ. सहा मल्टिप्लाइड बाय सहा म्हणजे सहा सहा छत्तीस, किती आलं उत्तर? हे समसंख्या चाल. ओके, मग आता इथं दोन ऑड आहेत. ऑड समजा आपण घेतले, इथं घेतलेला आहे सात गुणिले सात, किती आला? सात गुणिले सात, साती साती एकोणपन्नास, म्हणजे स्क्वेअर आला. हा काय आलाय? ऑड आलाय. ओके, हा ऑड आलेला आहे, म्हणजे इवन येतो का? नाही. इवन येतो का? नाही येत. ओके, ठीक आहे. मग आता आणखी एक एक्झाम्पल घेऊ. तीन गुणिले तीन, तीन त्रिक नऊ, काय आला? ऑड. म्हणजे हा दोन ऑडचा गुणाकार ऑडच येणार, म्हणजे विषम गुणिले विषम उत्तर विषमच. ठीक आहे, विषम गुणिले विषम उत्तर विषम, सम गुणिले सम उत्तर सम. पुढचं एक एक्झाम्पल घेऊ. आता हा तिसरा रूल आहे, थर्ड रूल, सम मल्टिप्लाइड बाय विषम, इवन मल्टिप्लाइड बाय ऑड, <clears throat> म्हणजे दोन गुणिले तीन, या दोघांचा गुणाकार किती येतो? टू थ्री जा सिक्स, हा काय आला? इवन. ओके, मग आणखी एक घेऊ, seven multiplied by four twenty eight, सात चौक अठ्ठावीस, हा काय आला? सम. म्हणजे हा झाला विषम गुणिले सम, उत्तर आलेला आहे सम. ओके, अशा प्रकारे सम समनचा गुणाकार सम, विषम विषमचा गुणाकार विषम, पण सम आणि विषमचा गुणाकार मात्र सम येतो. ओके, हा व्हिडिओ थोडीशी लेंथ वाढली. ह्या पार्टमध्ये आपण याचे रूल समजावून घेतले. पुढच्या याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये फक्त दोनच संख्या आपल्या होऊ शकल्या, पुढे प्राईम आणि को प्राईम व त्याचे नियम पाहू. ठीक आहे, आजचा जो घेतलेला घटक आहे हा अधिकाधिक सोपा करून सांगितलाय. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.